हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Weak. वीकचा मराठीत अर्थ अशक्त, दुबळा, कमकुवत, कमजोर, दमलेला, लेचापेचा, अंधुक, फिका, पातळद्राव, अभ्यासात कच्चा, मागे असलेला, पिळपिळीत, बेचव, क्षीण, आर्थिकदृष्ट्या अबल, अननुभवी, नवखा किंवा तकलादू होत आहे. वीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a weak child in our family. दुसरा वाक्य आहे, The construction of your house is very weak. तिसरा वाक्य आहे, She spoke in a weak voice. चौथा वाक्य आहे, Her maths is weak.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.